तर गिरणी कामगारांना घरं हा विषय सत्तारूढ पार्टीनेच आणला. गिरणी कामगारांनी मागणी केली नव्हती, त्याच्या अगोदर सत्तारूढ पार्टीने आणला आणि या संदर्भाने जवळजवळ चोवीस वर्ष झाली मागणी, म्हणजे हा विषय येऊन. तर हा सरकारने जी आर काढला, त्याच्यात पण त्यांनी उल्लेख केलेला आहे की गिरणी कामगारांना घरं. तसं बघायला गेलं तर गिरणी कामगारांचं मुंबईसाठी, राष्ट्रासाठी मोठं योगदान आहे. एवढंच नव्हे तर राष्ट्रीय चळवळीत गिरणी कामगारांनी भाग घेऊन गिरणी कामगार हुतात्मे झालेत. गोवा मुक्ती संग्रामामध्ये भाग घेतला, बेळगाव, कारवार, निपाणी एकत्र या यावं यासाठी भाग घेतला. म्हणजे जिथे जिथे गिरणी कामगारांचा उपयोग होत होता त्या त्या ठिकाणी गिरणी कामगारांना या लोकांनी आमंत्रित केलं आणि तो कार्यक्रम यशस्वी व्हायचा. आजची परिस्थिती अशी आहे की गिरणी धंदा बंद होत चाललेला आहे आणि जवळजवळ बंदच झाला मुंबई शहरातला. आणि या परिस्थितीमध्ये मुंबईमध्ये बंद झाल्यानंतर ज्या गिरण्या आहेत त्या गिरण्याच्या अनुषंगाने जवळजवळ एकशे एकवीस एकर जमीन या सगळ्या सरकारी गिरण्यांमध्ये आहे. आता तर बघायला गेला तर हे जे सरकार आहे, हे सरकार जे सांगते आणि बोलते ह्याच्यात फरक आहे. गिरणी कामगारांना हिस्सा द्यायचा असेल तर त्याच्यात एस आर एही त्याच्यात आहे, Mhadaही त्याच्यात आहेत, Mhadaही त्याच्यात आहे, गव्हर्नमेंटही त्याच्यात आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी हे जे बघितले तर ह्याचे पार्ट केलेले आहेत, भाग घातले, भाग केलेले आहेत, ते फक्त गिरणी कामगारांच्या जागेवरच केलेले आहेत. एस आर एमध्ये जर झोपडे झोपडीधारकांना जागा दिली तर त्याच्यात पार्ट होत नाही, फक्त गिरणीच्या जागेवरच पार्ट होतात. असं का? ज्यावेळेस इंदिराजींनी गिरण्यांचं राष्ट्रीयकरण केलं त्यावेळेस गिरणी कामगारांसाठी राष्ट्रीयकरण केलं होतं. मग आज जी परिस्थिती निर्माण झालेली आहे तसं बघायला गेलं तर गिरण्या बंद न होत्या, गिरण्या बंद जाणीवतेने केल्या गेल्या आहेत. जर ह्या गिरण्यांमध्ये पूर्वीचा जो कपडा होता तो जर उत्पादित राहिला असता तर गिरण्या बंद झाल्या नसत्या. मिल मालकांनी गिरण्याचा ताबा घेऊन, गव्हर्नमेंटनी दिलेल्या लीजवरच्या जागेवर ताबा घेऊन अतोनात नफा कमवला आणि त्यामुळे त्यांनी बाहेर पण निरनिराळे उद्योगधंदे उभे केले. आजची परिस्थिती अशी आहे का गिरणी मालक सांगतायत का मी लॉस झालो लॉस झालो, ते कुठचे लॉस होत आहेत? लॉस झाला असेल तो फक्त गिरणी कामगार लॉस झाला आहे. आणि म्हणून जे गिरणी कामगारांनी योगदान दिलेले आहेत राष्ट्रासाठी म्हणा, मुंबईसाठी म्हणा, महाराष्ट्रासाठी म्हणा, त्यासाठी जे दिलेलं योगदान हे लक्षात ठेवून लोकांना, गिरणी कामगारांना न्याय देणं हे गरजेचं आहे. आज सरकार म्हणते आमच्याकडे जागा नाही.
पण महाराष्ट्रामधून किंवा मुंबई शहरामधून निरनिराळे आवाज उठले, प्रत्येकाने सांगितलं गिरणी कामगारांना जागा दिली पाहिजे. एवढंच नव्हे तर बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं गिरणी कामगारांना मोफत घरं द्या. बॅरिस्टर अंतुले माजी मुख्यमंत्री यांनी सांगितलं गिरणी कामगारांना मोफत घरं द्या. म्हणजे अंतुले हे मुख्यमंत्री होते आणि ते सांगतात मु मुख्य गिरणी कामगारांना घरं मोफत द्या. मग त्यांची पण योजना असेल ना, त्यांच्या डोक्यात काहीतरी असेल ना, त्याशिवाय ते असे म्हणाले का? पण त्या दृष्टिकोनातून सरकारने त्याचा विचार केला नाही आणि लॉटरी पद्धत काढून गिरणी कामगारांना आज चोवीस वर्ष रखडवत आहेत. चोवीस वर्षामध्ये दहा मुख्यमंत्री झाले असतील. हे दहावे मुख्यमंत्री आजचे आहेत जे आहेत ते दहावे मुख्यमंत्री, पण या दहाही मुख्यमंत्र्यांच्या कारकिर्दीमध्ये नियोजन करण्यात आलेलं नाही. गिरणी कामगारांना घरं कशा पद्धतीने द्यायचं याचं नियोजन केलेलं नाही. उलट उद्धवसाहेब ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्यावेळेस झाले त्यावेळेस त्यांच्याकडे आम्ही मागणी केली होती, प्रत्येक गिरणी कामगार नियोजन करून घर द्या. त्यांनी सांगितलं हे बॉम्बेडांची जी लॉटरी आहे, जी आता घरं तयार आहेत ती काढून घेऊया आणि त्याच्यानंतर नियोजनाच्या तरतुदी करण्यासाठी आपण प्रयत्न करूया, हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं. पण कर्मधर्म संयोगाने उद्धवजींची सत्ता गेली, सरकार कोसळलं, त्यामुळे तो प्रश्न तसाच प्रलंबित राहिला. आज अशी अवस्था आहे का जो तो उठतो आहे तो इकडे जागा द्या, तिकडे जागा द्या, तिकडे जागा द्या म्हणतो, पण कोणी त्या ठिकाणी जागा द्यायला तयार होत नाही आणि देत नाही. फक्त घोषणाबाजी होते, त्याच्यातून काही निर्माण होत नाही. तर आमची अशी असा मागणी आहे, आजच्या घडीला सगळ्या आमच्या तेवीस संघटना एकत्रित झालेल्या आहेत आणि तेवीस संघटनामध्ये एकत्रित होऊन मागणी आम्ही काय केली आहे, मुंबईतच घरं दिली पाहिजे, मुंबईत घरं दिली पाहिजे. त्याशिवाय वागणी आणि सेलूला जे प्रयत्न होत आहेत बळजबरीने तिकडे नेण्याचा, हा प्रयत्न फेल्युअर आहे. कारण मुंबई वागणी म्हटल्यानंतर वागणी ज्या वागणीला ज्या ठिकाणी घरं बांधतायत ती जवळजवळ सात किलोमीटर लांब आहे. जरी समजा कमी भाव भावाने जरी दिली तरी त्या ठिकाणी आमचं घर जरी बांधून झालं तरी जो हप्ता बसणार आहे गिरणी कामगारांना तो अफाट असणार आहे. त्याच्यामुळे त्या ठिकाणी घरं देऊन गिरणी कामगारांना योग्य तो न्याय मिळणार नाही. तर गिरणी कामगार न्याय देण्यासाठी प्रामुख्याने फक्त एका दुसरी संघटना किंवा सत्तारूढ पार्टी असं नव्हे तर सगळ्या सत्तारूढ पार्टी आणि विरोधी पार्टीने एकत्र यावं आणि गिरणी कामगारांना न्याय देण्यासाठी सरकारला प्रवृत्त करावं.